आलंय बापू आले तिथं. होय बापू, <laughs> कांद्याची पिशवी न्यायला आलं तिथं.
हो अश्विता म्हणजे कांद्याची पिशवी घेऊन जा.
दहा वेळा झाला असेल सांगायचं, दहा वेळा.
हो लई वेळा सांगितलं बाबा, सवडच नाही, काय करू.
<laughs> तर
हो आम्हाला आमच्यांना बी लागले आयती खायची सवय.
आव का
फलती घे नाही तर पडली
<laughs>
आम्ही ह्या वर्षीच केलता आता, म्हणून मग ठुलता ताईंसाठी ह्यांच्यासाठी.
हा काय नाही पदशीर आहे, निघालोय आता घरी.
ती फोडली आहे घे पडली का
हा आलत, चहा वगैरे घेतला, आता निघाल्यात.
चहा घेतला ना आता म्हणलं चला परत रेशमा वाटा वाटा करील गुरांना खाया नाही.
म्हणलं काढावं मस्त असं. <laughs>
काय अहो लय अवघड झाले, काय सांगावा, काम सांगणारी ज्यात झाले ती अहो.
शुभ्र मागं माग माग
सगळ्यांना काम ज्याची त्याची, त्याच्यामुळे आपापलं काम बघणं गरजेचं या.
हो ज्याची त्याची. हा
पिशवी लय दिवस झालं ठेवली, मध्ये केलती एकदा नीट, आता घरी गेल्या तरी ओतून ठेवा.
हा पुरी बरं राहू दे.
पुढे ठेवायची का पुढे असं उभा करा, उभा म्हणजे बसेल.
थोडी पुढे ही पुढं नाही बर
बांधावं लागेल की का नाही?
बांधणार आहे समजा आहे ओके.
दावा आहे का?
हाय हाय ते.
हो, दावा वगैरे सगळं आहे. तर चाललंय म्हणलं, आल्यात म्हणल्यावर काढावं छान असा व्हिडिओ.
हम्म
शुभ्रा कोण आले या? हे ग, कोण आले ग बाळ?
ए मोठी पिशवी दे.
कुठली दिली काय माहिती बा की.
की
नाही मोठीच आहे.
सगळ्या सामानच पिशव्या आहेत,
खराब आहे.
सगळ्या सामानच आहेत. गावरान कांदा आहे मस्त असा.
हम्म
घरी गेल्या फक्त वता खराब होते त्या, हवेशीर ठेवलं का नाही मग राहते चांगलं.
वत्तेली की
तर चाललंय बांधायचं त्यांचं, आता हलणारच नाही, ओकेच.
आणि ढिलं झालं तरी वडायचं हो,
हम्म, थांबून वडायचं मग काय.
उभा करायचं होणार आहे उलूस हो.
नाही
हो ना, नाही व्हायचं, पॅक झालंय आता.
होत कांदा हादरून. चला येऊ का मग?
हा हा,
तुम्हीच या आप्पा एका दिवशी.
बरं बरं येतो माझ्या मागे
आपाला तुमच्यासारखं सवड नाही. <laughs>
फड काय कर
फडकन हिथं कागद लावतो आबरीचा
कुठली नाही.
ती का ती कांदा नेमका तिथे
कांदा.
खराब आहे,
शर्ट
हम्म ते दिलं करा आता. जा
आम्ही म्हणलं नाही हवा देवाला तुम्हाला तर तुम्ही काय घरी ना
आज किती येणार आहे?
सापडलं नाही तर.
तुमचा काय विचार आहे म्हणा.
हम्म
अहो तुम्हाला गावत नाही फिरायला आमच्या बरोबर येवायला देवाला.
<laughs> इवाय इवाय नको फिराय जोड.
असू द्या, कसं असेल तसं.
<laughs> आ ते आलते आहे का नाही?
बोललं दोन शब्द आपले तरी बाद झाला आप्पा एकामेकाला.
जा की काम आवरल्या सोन्या, अस्मिता, बापू, आत्या ये एकदा फिरून
हम्म.
त्यांना जायचं आदमापूरला एकदा तर ये जाऊन.
बाळू मामाला जाऊन.
बर बर जाऊ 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 आपण. हा
जा आता आले काम आटोक्यात जा.
जाईन आदमापूरला जायचंय बाळू मामाकडं.
<laughs> चला. हा हा हा,
मग येऊ का मग?
गेलं गेलं का बापू? शुभ्रा काजळ पुसलं वय, आंघोळ करायची, गन पावडर करायची. आ तुला यायचंय का फिरायला?
नाही नेत मी हिला आता मग.
हा उतर. काय म्हणता मग आई?
काय नाही बाय, काय नाही.
हम्म
पिशवी द्यायची होती कांद्याची पोरींला, ती दिली आता बापू पिशवी.
दिल्या लिकिव माया.
लय दिवस झालं अगं त्यांना कांदा नव्हतं
<laughs> कांद नव्हतं, मागल दिसायला नव्हतं, हे
आणि आम्ही मस्त गाडी घेऊन गेलो की पण आमच्या ध्यानात कुठं आलं तिथं गेलो.
लक्षातच नाही. आणि दहा वेळा झाला असं सांगून सांगून, तेव्हा आता शिक कांदा केलेला चांगलं चार महिने तर झालं का?
आता बी बापू तसंच गेलं असतं मी ध्यान केलं.
हा
व्हिडिओ बंद कर.
चला इकडं बाजरी आणली आपण एक टायलीभर. काल गेलती रानात मी, सगळी गोळा करून आणली, कागद टाकून झाकायला नियोजन करावं लागतं. कशी वाटते बाजरी आपली गावरान सांगा मला कमेंट करून. छान आहे तर कणस सगळी बारीक मोठी. तुम्ही म्हणताल तर ही पण ही अशी पिवळी कणस येतं, म्हणजे ही पकल्यात आणि ही पण पकले ती, कलर त्याचा फक्त वाईस वेगळं येतं इकडून तिकडून. तर कसा वाटतोय डिपू. अशी छान अशी बाजरी आहे मस्तपैकी. मला कपडे धुवायचे इथं, आता नऊ वाजल्यात इथं. भेंडीची भाजी केली, भाकरी केल्या, झाडून काढलं, प्यायचं पाणी आणून सगळं भरून ठेवलं, कारण की मी गावाला चालली आहे थोडं बाहेर. कुठे चालली शुभ्रा? कणसावाली? हम्म कणसावाली तू बाळा काय करती, काय करती बाळा? आणि आपलं बांधकाम कसं झालंय बघा, हो का, खट्टा खट्टा काटक मस्त पैकी. तर अजून एवढीच गावते आणि टायली भर कणस. चला हो का इकडं मस्त असं बांधकाम असं झालंय आतनं तुम्हाला दाखवते हो का. विटा लावल्यात इथं, हे असं ब्लॉक्स केलंय. इतकं गार वाटतंय ना, खूप गार वाटतंय असं. सगळं झाडून काढायचं. कसं वाटतंय बांधकाम झालं क्लिअर, पत्रा झाला, बांधकाम झालं. साईडनं पण पत्राच टाकायचं तर पण परत ना ब्लॉक्स मागवून केलं ती. थोडं सिमेंट राहिले आता, ही तर राहिले थोडंसं. कोंबड्यांचं चाललंय खायचं. कशाला हात धुतला बाळा? आंघोळ करायची आता, कपडे धुवायचे, आंघोळ करायची आणि सगळं आवरायचं चकाचक म्हणजे झालंच. हिरवगार झाले, पाऊस येते सकाळ संध्याकाळ दोन टाइम. हाय शुभ्रा इकडं बघ, गुड मॉर्निंग म्हण सगळ्यांना, शुभ सकाळ. किचन आवरलं, पोहे करायचे आम्हाला. भेंडीची भाजी, बाजरीच्या भाकरी केल्या इथं. इकडं असं लाईनीशीर लावून ठेवले. भांडी घासायच्या ते केळं इकडं आईंच चाललेत आता. पोहे करायचे आम्हाला खायला. हिरवी मिरची आणली तिकडं आजीकडे झाड होती, कोथिंबीर, शेंगदाणं, अजून काय हो? पोहे वरच फुले इथं.
हम्म हं,
देऊ का, देऊ का खाली? पोहे घातल्या भिजायला. आता पोहे खायचं आणि जायचं, बाकी सगळं आवरलंय.
सील करा सील, म्हणजे सादळायचं नाही. आणि कशी रेसिपी आमच्या आईंच्या पोह्याची बघितलं का तुम्ही? कांदा टाकला, जिरी टाकली का का नाही अजून?
नाही.
कांदा टाकला, ती व्यवस्थित भाजून घेतला, मग शेंगदाणा टाकलं, ती व्यवस्थित तळून घेतलं, मग आता हिरवी मिरची टाकली, ती भाजणार, मग नंतर न कोथिंबीर आणि कढीपत्ता ना, आणि मग खडा करायचा, मग जिरी टाकायची त्याच्यात मधोमध तेलात, आणि नंतर न हळद टाकायची, मीठ टाकायचं, चांगलं हलवायचं आणि पोहे टाकून अजून एकदा चांगलं हलवायचं, वरनं थोडीशी कोथिंबीर टाकायची.
हा.
झाली आपली मस्त अशी पोह्याची रेसिपी. आम्ही असे पोहे बनवतो, तुम्ही कसे बनवता मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तिकडंच नाही आता सील करा, तिकडंच न्यावं, इकडं मशीन आणा नेहमी, मशीन आणा आणा नेहमी. तर ह्या
ते वेगळं ते टाकाटन काटन मारायची.
आव पण ही होते ना, मोर ठेवून परत खायचं म्हणल्या तर एक केळ खाती. शुभ्राला बी देती, शुभ्राला डाळिंब दिलं तर सोलून त्या आत्यांनी दिलेलं, ती तिनं खाल्लं. आणि आता आम्ही निघालोय, तुम्हाला येईल पुढचा व्हिडिओ येईल तिथला कुठं कुठं चाललोय, कसं कसं जाताना पण काढू थोडासा व्हिडिओ, पोहे वगैरे खाताना टाकलं तर काय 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 चाललंय. कोंबड्या डालून घेतल्या आधी होय, आमच्या दोन कोंबड्या खाल्ल्या. तुम्ही म्हणता कसं काय, तर उदच हायलंय मोठा आणि तो कोंबड्या खातोया, त्याच्यामुळं डालून घेतल्या अगोदर. आणि शुभ्राला मी नवी साडी घातली या, म्हणून ती तिला वाटतंय मला सोडून जाते काय काय, म्हणून ती करते फुन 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 फुन. मस्त असे पोहे तयार झाले, या मस्त असे पोहे खायला. आणि कुणाकुणाच्यात गौराया असतात मला कमेंट करून सांगा. आज गौराया येणार इथं, उद्या जेवत्या आणि परवा दिवशी जात्या. पाऊस येतोय काय हो बाहेर? आणि शुभ्राची रिॲक्शन दाखवू का तुम्हाला? हो का? काय तुला केळ खायचं का? हा हा, मग पोहे खाती का? आता जायचं आपण, प्रसाद मामा, तू, मी, पप्पा, आपण सगळी जायचं, पण तिला दमच निघ नाही. कुठं जायचं या? पोहे पोहे. चल मग घरात, हो घरात येतं चल. प्रसादला चिवडा ते ठेवायला लावला. झाले मस्त पोहे, या सगळीजण खायला. तर मी पण खाती, भुका लागल्या इथं.